नगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या शाळेची जीर्ण इमारत धोकादायक नागरिकांकडून शिक्षण कर घेऊनही शाळांच्या दुरावस्था नगरपालिका कराचा उपयोग करते कुठे येथील म्युन्सिपल न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची इमारत अवस्थेत झाली आहे त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांना धोका होण्याची शक्यता आहे त्यामुळे जीर्ण इमारतींची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जितेंद्र यांनी मुख्य मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांना निवेदनातून केले आहे मात्र तालुक्यातील अनेक शाळांच्या इमारती जीर्ण अवस्थेत आहेत तर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जितेंद्र जमताडे काय म्हणाले ते आपण स्वतः तारखेला नगरपालिकेचे म्युन्सिपल शाळेमध्ये आम्ही आमच्या प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजुबाई चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या ठिकाणी नोटबुक वाटप करण्यासाठी विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यासाठी गेल्या असता त्या ठिकाणी आम सगळ्यांच्या निदर्शनात असं आढळून आलं की शाळा नगरपालिकेची म्युन्सिपल शाळा जी आहे त्याचं जे छताचं प्लास्टर असतं ते प्लास्टर काही ठिकाणी पडलेलं दिसलं आणि काही ठिकाणी पडण्याच्या अवस्थेत होतं आमच्या लक्षात असं आलं की योगायोगाने एखाद्या दुर्दैवी घटना अशी जर घडली की कोणाच्या डोक्यावर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर किंवा शिक्षक वर्गाच्या डोक्यावर जर ते प्लास्टर पडलं तर त्याच्यामुळे छोटा मोठा अपघात होऊ शकतो काही दुर्दैवी घटना देखील होऊ शकते म्हणून आम्ही माननीय मुख्य अधिकारी सो शहादा यांना निवेदन दिले लौकर की आपण लवकरात लवकर ते प्लास्टरची दुरुस्ती करावी जेणेकरून तिथं जे विद्यार्थी आहेत कधी कधी पालकवर्ग जात असतो शिक्षक वर्ग आहे यांना काही इजा होऊ नये मान्य मुख्य अधिकारी सो नगरपालिका शहरा यांनी आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये मी त्याचं टेंडर काढेन आणि उन्हाळी सुट्टींमध्ये मार्च एप्रिलमध्ये त्याची दुरुस्ती करून दिली त्यामुळे आम्ही दिलेल्या आश्वासनामुळे सर्वच सर्व पदाधिकारी समाधानी झालो आहे शाळांना कवलारू छता असून ते कधीही कोसळण्याची भीती राहते छतातून पाणी गळते तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक गैरसोयींचा सामना करीत शिक्षण घ्यावे लागत आहे इमारत दुरुस्ती संदर्भात नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे जीर्ण इमारतींचे तातडीने नवीनीकरण करण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी निवेदनातून केली आहे भिंतींनाही मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत त्यामुळे शाळेची इमारत कधी कोसळेल याचा नेम नाही शाळेची इमारत धोकादायक बनल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून करावे लागत आहे त्यामुळे एखादी दुर्दैवी घटना घडू नये नगरपालिकेच्या दुरुस्ती तात्काळ करावी या संदर्भात शहर भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यांना निवेदन दिले आहे या निवेदनाचा आशय असा कि शहरातील अतिशय जुनी व स्वातंत्र्यपूर्व काळापासून नगरपालिका निरीक्षणाखाली असलेली म्युन्सिपल हायस्कूलची दुरावस्था झाली आहे शाळेच्या वरच्या छताचे प्लास्टर केव्हाही खाली कोसळून अपघात होऊ शकतो या शाळेत अनेक लहान मोठे विद्यार्थी शिकत आहेत शाळेचे प्लास्टर काही प्रमाणात खाली पडले आहे या प्लास्टरची अवस्था बिकट झाली आहे भविष्यात कुठलीही हानी होऊ नये यासाठी नगरपालिकेने त्वरित लक्ष देऊन म्युन्सिपल हायस्कूलची नादुरुस्त करून पुढील अवघात टाळावा अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी भाजपा अध्यक्ष जितेंद्र जमदाडे डॉक्टर विभांडी पत्रकार ऋषभ अग्रवाल जितेंद्र वर्मा प्रशांत कदम राजेंद्र अग्रवाल मयूर जैन योगेश पाटील लव लोहार अंकुश लोहार बाळासाहेब सुरेंशी श्रीकांत भाऊसार जितेंद्र शिखलीकर पुरुषोत्तम अहिरराव किशोर पाटील भूषण माळी महेश पाटील भरत कुंभार आदी उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज साठी ऋषभ अग्रवाल शहादा